नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Rama ही किचनमध्ये झोपली असताना सनी येतो. तर रमाला जाग येते, Rama लगेच उठते. तर सनी म्हणतो की मला भूक लागली, फ्रीजमधून दूध घ्यायचे. तर Rama म्हणते की हो घ्या ना. तर सनी दूध घेण्यासाठी जातो. तर Rama मुद्दाम आपला पाय आडवा घालून त्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सनी हा थोडासा धडपडतो. तेव्हा लगेच Rama मुद्दाम म्हणते की सॉरी, चुकून झाले. तेव्हा सनी तिच्याकडे बघत फ्रीज उघडतो आणि काय गं, खरंच फ्रीजमध्ये किती सामान आहे, मिल्क कुठे ठेवलेले आहे ते तर मला दिसत नाही, त्यामुळे तू प्लीज मला शोधून ते देते का? रमाला खूप राग येतो. Rama म्हणते की बापरे, हा माणूस म्हणजे, आणि उठते. सनीला म्हणते की बाजूला हो. तेव्हा सनी म्हणतो की काय? तर Rama रागानेच म्हणते की बाजूला सरका. तर सनी हसतो. तर Rama लगेच फ्रीजचा दरवाजा उघडते आणि दुधाचे पातेलं घेऊन ती सनीच्या हातात देत असते. तेव्हा सनी लगेच मुद्दा म्हणतो की अगं ते दूध तर गार आहे, तुला माहिती आहे ना मी काही गार घेत नाही म्हणून, त्यामुळे तूच मला दूध गरम करून दे ना. तर Rama रागानेच किचनमध्ये जाते आणि गॅसवर दूध ठेवते. सनी अगदी रोमांटिक होऊन तिच्याकडे बघत असतो. Rama खूप रागाने त्याच्याकडे पाहते आणि लगेच गॅसवर दूध ठेवते. तेव्हा लगेच सनी म्हणतो की गॅससारखी तू सुद्धा अगदी फायर आहे बरं का. तेव्हा Rama दूध तापून पातेलं तेथे ठेवते आणि हा ग्लास आहे यामध्ये दूध ओतून घ्या. तेव्हा सनी म्हणतो की काय गं, काय अर्धवट काम करते, तूच स्वतःच्या हाताने ग्लासमध्ये दूध ओतून दे. तेव्हा Rama रागानेच दूध देते आणि जा ना रूममध्ये जाऊन प्या असे म्हणते. तेव्हा सनी म्हणतो की काय इथे काही दूध पिल्यानंतर प्रॉब्लेम होणार आहे का? Rama म्हणते की नाही ओ, रूममध्ये जा आणि प्या, मला ना झोपायचे, एकतर दिवसभर काम असते, मी अशी वारकेगिरी करत फिरत नाही, मी तुम्ही जाता की नाही मी Akshay सरांना आवाज देऊन बोलावून घेऊ. तेव्हा लगेच Rama ही Akshay सर Akshay सर आवाज देऊ लागते. सनी म्हणतो की अगं थांब ना, कशाला उगाच बोलावते, मी जातो. तेव्हा Rama म्हणते की मला माहिती आहे की मी जर झोपले तर तुम्ही सतत येतच राहणार, मला हे हवं ते हवं असे करतच राहणार आणि माझी झोप मोडत राहणार म्हणून बोलावते. आणि तुमचा भाऊ तर तुमच्या जवळचा आहे म्हणून तो तुमच्या जे लागते ते देईल तुम्हाला हातात. म्हणून Rama पुन्हा Akshay सर म्हणून Akshay ला आवाज देते. तेव्हा सनी खूप घाबरतो. सनी म्हणतो की अगं थांब, जातो मी. Rama पुन्हा Akshay सर, तर सनी आणखीन घाबरून टणकन उडी मारतो आणि तो जातो असे म्हणून डायरेक्ट तो सोफ्यावर जाऊन बसतो. Rama मात्र झोपते, आपल्या अंगावर घेते. तिचे मात्र सनी तेथे बसेल आहे याकडे लक्ष नसते. तेव्हा सनी एकटक तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा रमाला आणखीन तिचे लक्ष गेल्यानंतर राग येतो. ती रागाने सनीकडे पाहत असते. सनीचे चाळे मात्र सुरूच असतात. तेव्हा रमाला आणखीन राग येतो आणि Rama लगेच त्यांना म्हणते की जा ना तुमच्या रूममध्ये, तेथे जाऊन तुम्ही दूध प्या. तेव्हा सनी म्हणतो की आता मी येथे बसलो, तुला काय प्रॉब्लेम आहे, मी तर तुला त्रास तर देत नाही ना, हे संपले तर जाईल मी. तेव्हा Rama म्हणते तुम्ही जर या कार्पेटच्या पुढे आला तर मी सरळ Akshay सरांना आवाज देऊन इकडे बोलावेल. सनी म्हणतो की काय या कार्पेटच्या पुढे ना, आता या कार्पेटच्या पलीकडे मी तर येणार नाही, मला यायचेच नाही. तेव्हा लगेच Rama ही झोपण्याची तयारी करत असते, परंतु तिला झोप कुठे लागत असते, डोळे झाकते. तेव्हा लगेच सनी अगदी दूध पीत रोमांटिक होऊन तिच्याकडे पाहत असतो. तिच्याकडे पाहत तो स्वप्न पाहत असतो की Rama अगदी प्रेमाने त्याला पिण्यासाठी दूध देते, आपल्या हाताने ती त्याला दूध पाजते असे स्वप्न जेव्हा तो पाहत असतो तेव्हा स्वप्नात तर खूप हसत असतो आणि Rama ही लाजत असते असे त्याला दिसते. आणि तेवढ्यात स्वप्न पाहत असताना Akshay बाहेर येतो. सनीला पाहिल्यानंतर तो Rama तेथे झोपलेली आहे का डोकावून पाहतो आणि त्याला सनीचा खूप राग येतो. तेव्हा तो विचार करतो की मला वाटलेच होते की हा नक्की येथेच असणार. तेव्हा Akshay च्या डोक्यात एक कल्पना येते आणि तो समोरची खुर्ची घेतो आणि सनी समोर त्या खुर्चीवर मस्त रमाच्या आड येऊन बसतो. सनी मात्र डोळे झाकून स्वप्नच पाहत असतो आणि तेव्हा त्याला पुन्हा स्वप्न दिसते आणि त्या स्वप्नामध्ये Rama त्याचा हात त्या दुधाच्या ग्लासला लावते आणि बोट त्या ग्लासमध्ये बुडवते तर त्याला चटका बसतो असे त्याला त्या स्वप्नामध्ये दिसते आणि लगेच खडकणी तो जागा होतो. समोर पाहतो तर त्याला Akshay दिसतो. Akshay ला पाहून तर तो आणखीन घाबरतो. तेव्हा Akshay म्हणतो की काय रे, तू अजून जागा आहेस का? तर सनी विचारतो की तू सुद्धा अजून झोपलेला नाही का? Akshay म्हणतो की हो, थोडीशी झोपमोड झाली होती. सनी म्हणतो की काय झोपमोड झाली? तर Akshay म्हणतो की हो, अरे पण तू अजून कसा जागा आहे? तेव्हा सनी म्हणतो की अरे माझ्या पोटामध्ये आग पडली होती म्हणून जरा शांत होण्यासाठी दूध पित होतो. तेव्हा Akshay म्हणतो की अरे पण वाजले किती, बाहेर बघ किती अंधार आहे, रात्र ही झोपण्यासाठी असते आणि दिवस हा काम करण्यासाठी असतो, तू तर असा मध्येच अडकला, दोन्ही करत नाही. तेव्हा सनी म्हणतो की अरे खरंच भाई क्या बात है भावा, अरे तू काय बोललास, लग्न झाल्यानंतर मॅच्युअर्ड माणसं कसं बोलत असतात अगदी तसे बोललात, आवडले आपल्याला, पण दादा अरे जरा मजा बिजा करत जा, एन्जॉय करत जा, अरे बागेतील झाडांची फुलं जरा तोडत जा. Akshay म्हणतो की हो ना. तर सनी म्हणतो की अरे हे दूध संपल्यानंतर मी वर जातो. तेव्हा Akshay म्हणतो की नाही, अरे दूधच वर घेऊन जा रूममध्ये पिण्यासाठी. सनी म्हणतो की अरे जरा थांब, होणाऱ्या बायकोला जरा पाहतो, कारण इतक्या सुंदर झाडावरचं फूल मीच तोडणार आहे. तस तसा Akshay ला अगदी खूप राग आलेला असतो. सनी परत म्हणतो की त्या अगोदर जरा हे फूल पाहतो, खरंच किती भारी फूल आहे ते, म्हणून एकटक तो रमाकडे पाहत असतो. तर Akshay म्हणतो की अरे हो करेक्ट आहे तुझे, पण जरा हे लाईट तू ऑन ठेवून येथे बसलास आणि झोपमोड तू माझी केलीच आहे, पण तिची सुद्धा होईल ना, आणि ती जर जागी राहिली तर प्रॉब्लेम होईल, कारण अर्थामुळे तिची झोप तर होत नाही आणि याच्यामुळे तिची झोपमोड झाली, जागरण झाली तर उद्या सकाळी ती कामावर नाही येणार, काम जर झाले नाही तर घरचे काम कोण करणार, मग घरातील काम तू करशील का? सनी म्हणतो की काय मी? Akshay म्हणतो की मग तू नाही ना करणार, मग आता काय करायचे, तू वर जा. तेव्हा सनी म्हणतो की हो हो जातो आणि दुधाच्या ग्लास संपवतो असे खुणावून बोट करून दाखवतो. हा Akshay कुठे ऐकायला तयार असतो. Akshay उठतो, सनीच्या हाताला धरतो आणि दूध घे, रूममध्ये जा आणि रूममध्ये गेल्यानंतर आरामात पे, अरे रूममध्ये जाऊन झोप. तेव्हा सनी हा पायरी चढून वर जात असतो, परंतु पुन्हा खाली येतो आणि विचारतो की काय रे खाली चाललो का? Akshay म्हणतो की हो हो वरती जा. तेव्हा सनीला वर पाठवून देऊन तो रमाकडे एकटक पाहत असतो आणि समोरची ती खुर्ची उचलतो आणि पुन्हा ती डायनिंग टेबलवर जवळ येऊन बसतो आणि रमाकडे एकटक बघतच असतो. रमाकडे बघत बघत तो तेथे झोपी जातो. तेव्हा सकाळ होते, रमाला जाग येते आणि Rama उठते तर समोर तिला Akshay चे पाय दिसतात. ती लगेच उठून बसते आणि पाहते तर Akshay तिला दिसतो. तेव्हा Rama उठून आपल्या हातातील घड्याळात पाहते तर किती वाजले हे तिला समजतात आणि उठते, Akshay जवळ येते आणि Akshay कडे बघत मनात विचार करते की हे तर रात्री इथे का झोपले असेल, हे तर रात्री कुठे पार्टी बिर्टीला गेले तर नव्हते, मग इथे हे कशासाठी झोपले असेल. मग तिच्या परत लक्षात येते, ती विचार करते की अय्या म्हणजे हे माझ्यासाठी इथे झोपलेत का. आणि परत Rama विचार करते की नाही Rama, कारण त्यांना तुझ्या आणि त्यांच्या नात्याबद्दल काहीच आठवत नाही, मग तुझ्यासाठी ते काय इथे झोपतील, उगाच स्वप्न रंगवू नको. तेव्हा Akshay ला उठवण्यासाठी Rama एक छोटासा चिमटा त्याच्या हाताला घेते. Akshay लगेच जागा होतो. तेव्हा Rama विचारते की काय हो, तुम्ही इथे कशाला झोपला होतात हॉलमध्ये असाच खुर्चीवर. तेव्हा Akshay म्हणतो की काय असंच झोपलो म्हणजे तुला काय करायचे, रात्री मी टीव्ही पाहत. Rama म्हणते की काय टीव्ही आणि इथे कुठे टीव्ही. तर Rama मुद्दाम इकडे इकडे बघते. तेव्हा Akshay म्हणतो की टीव्ही नाही अगं, मोबाईलवर मी अशी फिल्म बघत बसलो होतो आणि असं टेकत बसलो तर झोप लागून गेली. Rama म्हणते की ठीक आहे, आतमध्ये जाऊन झोपा, रात्रभर इथे असे झोपून अंग जरा तुमचे आखडले असेल त्यामुळे जा आतमध्ये जाऊन झोपा आणि पाणी देऊ का. तर Akshay म्हणतो की नको. Rama म्हणते की अहो मी तुम्हाला नीट विचारते की पाणी देऊ का, पण सकाळी सकाळी तुम्ही कायम असे का चिडलेले असतात. तेव्हा Akshay म्हणतो की अगं झोपेतून अचानक उठलो त्यामुळे जरा चिडचिड होते. तेव्हा Rama बडबडत असते की सकाळी उठल्यापासून यांची चिडचिड सुरू असते. तेव्हा Akshay तिला म्हणतो की तू माझ्यासाठी आणि रेवा मॅडमसाठी मस्त असे थालीपीठ म्हणजे नाश्ता तयार कर, ब्रेकफास्ट लगेच आम्हाला हवा आहे. तेव्हा लगेच Rama मात्र रागाने त्याच्याकडे पाहत असते. रेवा मॅडमसाठी सुद्धा तू छान असा ब्रेकफास्ट तयार करून ठेव आणि माझ्यासाठी सुद्धा असे छान असे थालीपीठ तयार करून ठेव आणि तुझा जर पगार बिगार काही वाढवायचा असेल आणि तुला सुट्टी आता तू घेऊ नको आणि तुझ्या लग्नामध्ये एकतर खूप सुट्ट्या होणार आहे त्यामुळे सुट्ट्या तू आत्ता घेऊ नकोस, त्यामुळे जर पगार जर वाढवायचा असेल माझ्याशी तू नक्की बोलू शकते, नाहीतर रेवा मॅडमशी जरी बोलली तरी चालेल, ती तुझी मैत्रीण आहे. आणि Akshay आतमध्ये निघून जातो. रमाला खूप राग येतो. Rama म्हणते की झाले का, दिली का पुन्हा पायरी दाखवून, हे असे असते तुमचे, हे असे आहे. आणि काय Rama तुला असे वाटत होते की हे तुझ्यासाठी झोपलेले आहेत, परंतु मिरचीचा ठेचा तो मिरचीचा ठेचा, मला पगार देणार का? तर तेवढ्यात Akshay पुन्हा येतो. Akshay म्हणतो की काय ग, काय पुटपुटलीस? तेव्हा Rama लगेच म्हणते की काय हो, मी काय पुटपुटले, ही याची तुम्हाला चाहूल लागली का, समजले का? तर Akshay म्हणतो की हो हो, चाहूल तर लागलीच. Rama विचारते की मग सांगा की काय पुटपुटले, ते माहिती असेल तुम्हाला, त्यांची चाहूल लागली असेल. तेव्हा Akshay म्हणतो की ते महत्त्वाचे नाही, Rama म्हणते की मग ते तर महत्त्वाचे नाही ना, मग कशाला परत तुम्ही विचारण्यासाठी इकडे आलात? तेव्हा Akshay म्हणतो की अगं ब्रेकफास्ट तयार होणार की नाही? आणि Rama लगेच रागाने म्हणते की हो ना, थापते ना मी तुमच्यासाठी थालीपीठ. तेव्हा Akshay मुद्दाम म्हणतो की रेवा मॅडम उपाशी राहता कामा नये आणि मुद्दाम तो रमाला राग येण्यासाठी हे सर्व बोलत असतो की Rama आत्ता तरी त्याला काहीतरी म्हणेल, परंतु Rama मात्र रागाने शांत बसते. त्यानंतर इकडे आजीही आपल्या रूममध्ये तयार होत असते. तेव्हा तर खूपच छान तयार होऊन आजीच्या रूममध्ये येते आणि आजीला गुड मॉर्निंग करते आणि आई आजीला म्हणते की आई आजी, I am so happy today, तेव्हापासून या दिवसाची मी वाट बघत होते. आणि तेवढ्यात शशिकांत सुद्धा आतमध्ये येतो. Akshay बरोबर एंगेजमेंट माझी होणार आहे, खरंच I am so happy. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं ए रेवा गप्प बस, तू म्हणजे बिंडोकपणाचा कळस आहे. तेव्हा रेवा विचारते की बाबा काय झालंय? तेव्हा Akshay म्हणतो की तुझ्या एंगेजमेंटचे सेलिब्रेशन तू नंतर कर, अगोदर जे निस्तरायचे आहे ना ते निस्तर. तेव्हा रेवा म्हणते की म्हणजे बाबा काय? तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं तुला जर अक्षयशी लग्न करायचे असेल मग अगोदर तुला हे अभिषेकला सांगावे लागेल की त्याचे आणि तुझे लग्न झालेले नाहीच. आजी म्हणते की हो शशिकांत तू अगदी बरोबर बोलतो. आणि रेवाला म्हणते की अगं रेवा तुला अगोदर अभिषेकला हे पटवून द्यावा लागेल की तुमचे अगोदर लग्न नाही झालेले. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं पण अभिला एवढे सांगून पटणार नाही, तो दारू पिऊन किती तमाशा करेल. रेवा मात्र खूप रिलॅक्स असते आणि ती फक्त म्हणते की एवढेच आणि त्याचे सोल्युशन तर माझ्याकडे आहे, फार तसा काही मेजर प्रॉब्लेम होणार नाही. अभिषेक फक्त ते ऐकून दारूच्या आहारी जाईल, बाकी काही होणार नाही, त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. ते ऐकून तर आजी म्हणते की रेवा अगं काय मुलगी आहेस तू, कसला विचार करतेस? इकडे आम्ही दारू सुटण्यासाठी इतके प्रयत्न करतो की अभिषेकची दारू सुटावी म्हणून, आणि तू तर त्याला आणखीन दारूच्या व्यसनात अडकवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा शशिकांतला मात्र रेवाचे हे म्हणणे पडते आणि तो आजीला म्हणतो की आई अगं रेवा जे बोलते ते अगदी योग्य आहे, कारण अभिषेकला मात्र आत्ता दारूच्या व्यसनातच गुंतून दे, त्याचे दारू पिणेच आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आजीला मात्र शशिकांतचे हे म्हणणे पटत नाही. ती म्हणते की अरे पण शशिकांत. तेव्हा शशिकांत म्हणतो की जर रमाला या घरातून बाहेर काढायचे असेल आणि रेवा आणि अक्षयचे जर लग्न व्हायचे असेल तर अभिषेक मात्र दारू पीत राहायला पाहिजे. तेव्हा आजी म्हणते की अरे त्याच्या जीवाशी खेळतात तुम्ही, हे तुम्हाला पटते का? तेव्हा रेवा म्हणते की आई आजी अहो त्या एंडपर्यंत त्याला आपल्याला पोहोचून द्यायचे नाही, अगदी सिंपल आहे. तेव्हा आजी म्हणते की ठीक आहे, जे काही करायचे असेल ते तुम्ही करा, परंतु Rama आणि अक्षयच्या डिव्होर्सबद्दल काय आहे ते अगोदर बघायला पाहिजे. तेव्हा शशिकांत म्हणतो की ते तू माझ्यावर सोड, मी दुसरा कुठेतरी वकील पाहतो आणि या सर्वाचा सोक्षमोक्ष लावून टाकतो. रेवा तर इतकी एक्साइटमेंट झालेली असते आणि लगेच म्हणते की मी तर शॉपिंग करण्यासाठी सुरुवात करू का? एक काम करते, मी डिझायनरला लगेच कॉल करते. तेव्हा शशिकांत डोक्याला हात लावतो, कुणाचे काय आणि कुणाचे काय. त्यानंतर इकडे Rama रूममध्ये येते आणि अर्थाला म्हणते की काय अर्था मॅडम झोप झाली का तुमची?
फक्त थोडा वेळ मी आंघोळ करते आणि लगेच येते. तेव्हा Rama बाथरूममध्ये आपले कपडे शोधत असते, परंतु तिचे कपडे मात्र तेथे दिसत नाही. ती विचार करते की माझे कपडे कुठे गेले असेल. सनी मात्र तेथे बेडवर रमाचे कपडे आपल्या हातात गुंडाळत बसलेला असतो. Rama विचारते की काय हो, माझे कपडे तुम्ही का घेतलेत? सनी म्हणतो की मी का कशाला घेतले असेल. तर Rama म्हणते की तुमची ही फालतू बडबड झाली असेल तर मी तुम्हाला आत्ताच सांगते की इथून पुढे माझ्या कपड्यांना हात लावायचा नाही, ते कपडे इकडे द्या. तर सनी म्हणतो मी कुठे तुझ्या कपड्यांना हात लावला. Rama म्हणते की हो का, मग चालत चालत येऊन ते कपडे तुमच्या मांडीवर बसलेत का? तेव्हा सनी म्हणतो की कसे आहे की Rama कपड्यांना सुद्धा असे वाटत असेल की होणाऱ्या दाजींच्या बाजूला बसावे म्हणून. तेव्हा रमाला खूप राग येतो. Rama म्हणते की झाली का तुमची फालतू बडबड करून झाली असेल तर कपडे इकडे द्या, मला आंघोळ करायची, त्यामुळे तुम्ही इथून उठा आणि ह्या रूममधून चालते व्हा. तेव्हा लगेच Rama ही Akshay सर, आयजी मॅडम या सर्वांना आवाज देऊ लागते. तेव्हा सनी घाबरतो, येतो मी, आणि रमाच्या हातात ते कपडे देत म्हणतो की Akshay सर, Akshay सर ओरडू नको, एन्जॉय हा होणारच. तर Rama म्हणते की बाहेर निघा. तेव्हा सनी हा बाहेर जाण्याचे नाटक करतो. तेव्हा Rama ही बाथरूममध्ये जात असते. तेवढ्यात लगेच सनी येतो. Rama ही बाथरूममध्ये असते. सनी लगेच दरवाजा पुन्हा उघडतो आणि दरवाजात थांबून म्हणजे बाथरूमच्या, आणि रमाला म्हणतो की काय गे Rama, तू माझा असा रागराग का करत असते? तेव्हा सनीचा हात मात्र बाथरूमच्या दरवाजावर असतो. रमाच्या लक्षात येते की आता तर याला अद्दल तर घडवायलाच पाहिजे आणि मुद्दाम लाडातून म्हणते की काय हो, मी कुठे तुमचा रागराग करते आणि कसे कधीतरी राग येतो म्हणून, पण आता मात्र मला तुमचा राग नाही येत, अजिबात येत नाही आणि थांबा मी फक्त 10 मिनिट बाहेर येते म्हणून ती दरवाजा लावते. तर सनीचे हाताचे बोट त्यामध्ये चेंगरतात आणि जोरात तो ओरडतो. सनीला खूप त्रास होत असतो, तो आई असे ओरडत असतो. तेव्हा Rama मुद्दाम हसून पुन्हा दरवाजा उघडते आणि काय हो, काय झाले असे विचारते. तर सनी म्हणतो की अगं माझी बोट तिथे दरवाजात होती. Rama म्हणते की अरे बापरे, मला माहिती नव्हते की तुमची बोट तिथे आहे म्हणून, आणि मला काय वाटतं की तुमच्या बोटांनाच असे वाटले असेल की मी दरवाजा लावताना तेथे येऊन चिमटावे. तेव्हा सनी म्हणतो की काही पण कसे बोलते, माझ्या बोटांना का वाटेल तेथे चिमटायला. तेव्हा Rama बाथरूमचा दरवाजा लावून घेते आणि हा माणूस जास्त आहारी जायला लागला, जरा त्याचे जास्त आगाऊपणा वाढायला लागले, याला वेळीच आवरावे लागेल. पण मी तरी काय करून म्हणून डोक्याला हात लावते आणि कुणाला सांगू की ह्या माणसाचा मला खरंच खूप त्रास होतो आणि ह्या माणसाबद्दल जर मी सांगितले तर कोणी माझ्यावर विश्वास तर ठेवणार नाही आणि जर मी तोंड उघडले तर परत हा रात्री मला झोपून देणार नाही. मग मी काय करू? आणि दररोज मी येथे ह्या बिंडोक माणसाचा त्रास सहन करते आणि तिकडे तर Akshay हा त्या रेवाबरोबर साखरपुड्याच्या तयारीमध्ये गुंतले, काहीच कसे वाटत नाही या माणसाला. तेव्हा रमाला खूप राग येतो, रागानेच ती दरवाजा लावून घेते. त्यानंतर इकडे Akshay आपल्या रूममध्ये तयार होत असतो आणि रेवा तेवढ्यात येते आणि रेवा खूप खुश होऊन म्हणते की Akshay, I am so happy today. आणि Akshay च्या हाताला हात धरून डान्स करत म्हणत असते की खरंच काही दिवसात आपली एंगेजमेंट होणार आहे आणि लवकरच लग्नसुद्धा होणार आहे आणि आपण या रूममध्ये एकमेकांबरोबर राहणार आहोत. म्हणून रेवा तर खूपच खुश होत असते आणि तुला असे वाटत नाही की आपल्याला ही रूम आता चेंज करावी लागेल? तेव्हा Akshay म्हणतो की अगं मला तर फारशी गरज नाही वाटत, कारण आत्ताच काही दिवसापूर्वी आभ्या मला म्हटला होता की आरतासाठी त्यांनी ही रूम व्यवस्थित करून घेतली होती. रेवा म्हणते की अरे नाही केले तर कसे चालणार आहे? अरे तुला आठवते का आपण मागच्या वेळेस येथे बसलो होतो आणि मी तुला म्हटले होते की आपण आपल्या पद्धतीने ही रूम रिनोव्हेट करूयात, परंतु त्यावेळेस तर तू तयार झाला होता आणि आता तर तू Akshay नाही म्हणतो. तेव्हा रेवा थोडीशी नाराज होते. तर Akshay तिच्याकडे पाहत मनात म्हणत असतो की रिक्वेशन होईल की नाही हे मला माहिती नाही, परंतु तुझ्या आयुष्याचे डिझाईन मात्र मी नक्की बनवणार आहे. रेवा विचारते की काय रे, काही हवं आहे का? तर Akshay म्हणतो की नाही, काही नाही, कसला विचार करत नाही. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama ही किचनमध्ये झोपलेली असते आणि Akshay तिच्यासमोरच बसलेला असतो. तेव्हा सनी हा मुद्दाम पाणी घेण्यासाठी येतो आणि रमाकडे एकटक पाहत असतो. Akshay विचारतो की काय रे, काही हवं आहे का? तेव्हा सनी म्हणतो की नाही नाही, पाणी पाणी लागते. आणि तो Akshay ला विचारतो की अरे तू अजून कसं काही जागा आहे? तेव्हा Rama एक डोळा उघडून त्या दोघांना पाहत असते. त्यानंतर सनी हा सर्वांसमोर रमाचा हात हातामध्ये घेत असतो आणि तिच्या हातामध्ये तो अंगठी घालण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा Akshay सनीला म्हणतो की अरे थांब. तेव्हा शशिकांत आजी हे Akshay कडे पाहत असतात आणि रमासुद्धा Akshay कडे बघत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.